मग म्हणू नका परत. आम्ही जरांगे पाटील साहेबांचा आदर करतो, करत राहणार, कारण धनगर जातीसाठी न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी वारंवार आमच्या बाजूनी वक्तव्य केलेली आहेत. सरकारला सुद्धा इशारा दिलेला आहे जरांगे पाटलांनी. जी ही जाती जातीमध्ये भांडणं लावतायत यांना आवरा. हे असले छपरी चाळे कदापि खपून घेणार नाही, लक्षात घ्या. गोड्या गुलाबीनी आम्ही नांदतोय, गोड्या गुलाबीनी बोलतोय, संबंध ठेवतोय तुमच्याशी मैत्रीचे चांगले, राहू द्या. या आरक्षणाच्या या वादात मी काय सांगितलं, आम्ही आजपर्यंत मी माझं सगळे फेसबुक लाईव्ह काढून बघा, माझे व्हिडिओ बघा, मी कधीच वक्तव्य केलेलं नाही. आम्ही पाटील साहेबांचे वारंवार आभार मानलेत. पण जर का हितपर्यंत जर का कोण जर का नाटकं करणार असेल आणि इथपर्यंत जर का तुमची हिंमत होणार असेल तर शेवटी मग आम्हाला सुद्धा आम्हाला दाखवावं लागेल मग आमची जात काय ते. आणि अजून सांगतो, माझा लाईव्ह लोकेशन टाकतोय, कोण नाही, एकटाच आहे मी. चार कोली कुत्री लांडगी घेऊन फिरायची माझी सवय नाहीये. एकटा एकटा गाडीत बघा, गाडीत दिसतंय का कोण? एकटा आहे. या कुठे यायचंय ते या इथं रस्त्यात चौकात लुणानगर कुठे, आता लुणानगर मध्ये पोहोचलो, या ना. ही जी हिजडे आहेत ना, हिजडे हिजडे म्हणतो तुम्हाला, बांगड्या भरा साल्यांनो, बायले तुम्ही बायले. गाडीत दम नसलं ना की साड्या घालू असले हिजडे चाळे करणारे हिजडे आहेत तुम्ही, हिजड्यांची अवलादी. समोर या, तुम्हाला सांगतो मग काय ते. गाडीचा नंबर पाहिजे तर पाठवतो, गाडी कुठले तेही सांगतो. टाटा इनोव्हा हायक्रॉस आहे, ब्लॅक कलरची, 7767 नंबर आहे गाडीचा माझ्या. आणि या कुठे यायचं ते, एकटा फिरतोय मी पुण्यात, इथं लुणानगर चौकात आहे, आता ससूनला चाललोय. कुणाच्या गाडीत दम आहे ना त्यांनी यावं फक्त समोर. आणि घनश्याम बापू हक्केशी आहे ना, फक्त इथं येऊन दोन हात करावेत.